अहिल्यानगर जिल्ह्यातील इसळक ग्रामपंचायतीच्या सरपंच छाया गेरंगे आणि उपसरपंच शोभा खामकर यांच्या विरोधात अविश्वास ठराव मंजूर झाल्यामुळे सरपंच आणि उपसरपंचपद धोक्यात आले आहे. इसळक येथील सरपंच छाया गेरंगे आणि उपसरपंच शोभा खामकर गेल्या चार वर्षांपासून सरपंच आणि उपसरपंच पदावर काम करत आहेत. गेल्या चार वर्षात कोणत्याही प्रकारे विकासकामे मार्गी लागली नाहीत. नागरिकांना कोणत्याही योजनेचा लाभ मिळाला नाही. त्यांच्या कामकाजाला पदाधिकारी आणि ग्रामस्थ वैतागले असल्यामुळे अविश्वास ठराव घेण्यात आला असल्याचे ग्रामपंचायत सदस्या मनीषा पोपट तांबे यांनी सांगितले. ग्रामपंचायतीमधील नऊ सदस्यांपैकी सात सदस्यांनी अविश्वास ठराव तहसीलदार संजय शिंदे यांच्यासमोर मांडला. सर्वांच्या संमतीने हा ठराव झाल्यामुळे तहसीलदार शिंदे यांनी ठराव मंजूर केला. लवकरच सरपंच पदाची निवड होणार असल्याचे शिंदे यांनी सांगितले.
मी अरविंद गेरंगे. आज आमच्या इसळक गावामध्ये अ, ग्रामपंचायत इसळक अ, अविश्वास ठराव पारित झाला. त्या ठिकाणी गावातील अ, समस्त ग्रामस्थ असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, हे गावाच्या आजपर्यंत झालेल्या गावातील पंचवीस वर्षाच्या कारभारावर नाराज होऊन ग्राम ग्रामपंचायत सदस्यांनी आज या ठिकाणी अ, स- मा- स- माजी सरपंच, उपसरपंच यांच्या ग्राम आपलं अविश्वास ठराव घेऊन आज या ठिकाणी अ, त- तहसीलदार यांच्या समोर अ, पारित केला. आणि पुढील आता आमचं प- काय लागेल प्रोग्राम, हा प्रोग्राम आमचा सा- एक आठ दिवसामध्ये होऊन जाईल. ग्रामपंचायत सदस्य अ, मनीषा पोपट तांबे, रावसाहेब जगन्नाथ गेरंगे, अमोल चिमाजी शिंदे, अ, भारती देवानंद शिंदे, विशाल बंडू पवार, अ, संजय राजाराम खामकर, अ, मनीषा केशव गेरंगे हे सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी आज या ठिकाणी सरपंचावर <clears throat> अविश्वास ठराव अ, मंजूर केला आहे. आणि त्या ठिकाणी आज अ, आम्ही ग्रामस्थांच्या वतीने सर्वांचे आभार मानतो.
यावेळी मनीषा पोपट तांबे, रावसाहेब गेरंगे, विशाल पवार, संजय खामकर, मनीषा गेरंगे, अमोल शिंदे, भारती देवानंद शिंदे हे सदस्य उपस्थित होते. यावेळी एमआयडीसी पोलीस स्टेशनने चोख बंदोबस्त लावला होता. अविश्वास ठराव मंजूर झाल्यामुळे ग्रामस्थांनी फटाके वाजवून जल्लोष केला. यावेळी ग्रामविकास अधिकारी सुभाष कापसे, तलाठी प्रमोद गायकवाड, रामदास शिंदे यांनी काम पाहिले. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.